प्याल्यानंतर हा बाबा निस्ता गप बसत नाही, तर हा घरात गेल्यावर काय करतो? ए सकाळच्या पारी कसा येतो पिऊन. अरे बाबा एकदा पी, दुपारी पी, पण तुला काही कामच नाही. म्हणून हा बाबा काय करतो? ए सकाळच्या पारी कसा येतो पिऊन, प्याला तर गप बसत नाही. बाईला काय करतो? ए सकाळच्या पारी कसा येतो पिऊन, हिला हानी तो मारी तो तवा झिपरी धरून. प्याला असताना गप पडला असता तर हरकत नव्हती, पण हा बाबा काय गप बसत नाही. म्हणून ती बाई काय म्हणती? हे सकाळच्या पारी कसा येतो पिऊन, महिला हानी तो मारी तो कसा झिपरी धरून, ग झिपरी धरून. मग ती देवाला म्हणती, अगं जाऊ दे मी आला मुर्दा कसा ना तोंड वाचून, ग जाई ना तोंड वाचून. जाऊ दे मी आला मुर्दा कसा ना तोंड वाचून, ग जाई ना तोंड वाचून. अगं जाऊ दे मी आला मुर्दा कसा ना तोंड वाचून, ग जाई ना तोंड वाचून. अगं जाऊ दे मी आला मुर्दा कसा तोंड वाचून, ग जाई ना तोंड वाचून. दुसरी नार त्या जगदंबेपाशी जाती, आधी शक्तीला सांगती, आपल्या पतीला विनवती आणि जगदंबेला सांगती, आईवपणात मला मरण दे, नवऱ्याच्या दारात मला मरण दे. म्हणून आईवगपणात मला येऊ दे मरण, किती ग होईल माझं जीवन महान, जीवन महान. जी सती प्रतिवता असती ही आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या पतीसाठी त्या जगदंबेकडे प्रार्थना करती. आईवपणात म्हणजे नवऱ्याच्या अगोदर विधवेचं लेणं मला नको, विधवा जीवन मला नको भगवते, म्हणून तुझ्या दाराशी प्रार्थना करते. काय? हे आईवगपणात मला यावं मरण, किती ग सुखी होईल माझं जीवन, ग माझं जीवन. म्हणून तांबेला तिच्या नार काय म्हणते? अग सुखी ठेव ग आंबा माझ्या कुंकाच लेन, ग आंबा कुंकाच लेन. सुखी ठेव ग आंबा माझ्या कुंकाच लेन, ग आंबा कुंकाच लेन. सुखी ठेव ग आंबा माझ्या कुंकाच लेन, अगं सुखी ठेव ग आंबा माझ्या कुंकाचं लेन ग आंबा आईवाचं लेन. अगं सुखी ठेव ग आंबा माझ्या कुंकाचं लेन ग आंबा आईवाचं लेन. सुखी ठेव माझ्या कुंकाचं लेणं आणि माझ्या आईवाचं लेणं. पण त्याच्यात काही काही नमुने असते असे मोजके, बोटावर मोजण्यासारखे. पण काही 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 पती चांगलेही असतात.